नाही का?
पाण्याला कुठं नाही म्हणतात होय. आणि हाल होत्यात ग गुरांचे आणि त्याचे, बाकी काय नाही.
घे जा अजून.
नाही तर प्यायला मस्त जारचं पाणी आणतात, पण गुरांचं कसं आणायचं?
करायला पाहिजे सगळ्यांनी कुटाने, होतील नीट लवकर.
आता कधी पैसे गोळा करायचे? आपल्या गावातले एवढे शाने लागून गेलेत का?
ते तर आहे.
च- पन्नास वेळा पैसे मागायला दारात जावं लागन, तेव्हा सगळे पैसे देते ना आणि मग ती डीपी नीट होईल. तर काय करायचं?
आपल्याच माणसाला सांगायचं, बाकी काय आता.
आपल्या माणसाने ऐकलं असतं तर कधीच डीपी नीट झाली असती आणि पाणी बी नळाला आलं असतं.
पण ते तुलाच त्रास होतो ना ग, एवढं लांबून जाऊन आणायचं.
काय आता हाय ते बरं आहे, जाऊ दे. ब मी काय म्हणते, अं, माझा हंडा तर नेते पण तुझा बी नेऊ का?
बोल ना.
मला लय खेपा टाकायच्यात, एक एक हांड्याने लय हे होईन. मग आता तुझा भरलायस तर घेऊन जाते, परत येताना आणते.
नाही आता
बरं तेवढा हंडा देते का उचलून?
देते ना तेवढं काय पाणी दिलं हे. उचल का? उचल उचल टाकलं हो का? वाक आता खाली जा बाई नीट व्यवस्थित घेऊन.
अगं ग काय केलं काय तू? हा
तू केलंय का मी केलंय बाई? मला हंडा फोडला बाई ह्या बाईनी. नसल जमत तर कशाला घ्यायचं ग?
काय हंडा फोडला? अगं देता येत नाही मग तसं सांगायचं ना तू, तुला ठेवता येत नाही. हा
अगं पण तुला नसल देतात तर दोन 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 कशाला झेपत नाही तर करावा माणसाने, घ्या दोन दोन, काय होतंय त्याला?
हा ठेवायचं आहे का सुंबार आपल्याला? सांगायचं ना माझी उंची पुरत नाही, मी बुट्टा खोंडे.
मग ठेवायचं ना तू, मला जमत नाही ना मग तू ठेवायचं ना, मला कशाला सांगायचं?
हा अगं पण तू आधी सांगायचं ना तुला जमत नाही ठेवायला, मी कशाला तुला म्हणले असते.
अगं पण तुला घेता येत नाही तर तुझी चुकी माझ्यावर हाणू काय बाई ही चोर तू चोर मलाच बोल अजून.
बरं इथून इथून मागं मी नेले तेव्हा बरं जमले. हा आताच बरं जमलं नाही मला न्यायला. तुला देता येत नाही ते सांग ना.
सांग ना मुद्दा म्हणून पाडलाय म्हणून, सांग ना मुद्दा म्हणून स्वतःचा ठेवलाय नीट बघ माझा कसं झालंय तुझा बघ काय झालंय का?
हा मुद्दा म्हणून पाडला माझा चेमला एवढा मोठाचा, तुझा आधीच चेमलेला होता. अगं माझा नीट नेटका फुटला तुझ्यामुळं.
चेमलेला होता नीट होता माझा, आता बघ माझी सासू आलो कसली बडबड करन.
हा काय सासू बडबड करीन, तू आहेच तशी, तुला सासू बडबडच करीन. हा सांगायचं ना मग.
वा ग वा, मग न्यायचंच नव्हतं ना अजिबात, इथं पाणी भरायला यायचं नाही अजिबात.
का तुझं नाव लिहिलंय की इकडं? हा
हा मग घर कोणाचं इथं आमचं आहे ना, जा तुझ्या नवऱ्याला सांग तिकडे करायला नीट.
तुझ्या घरात आहे का? घराच्या आत आहे का नळ? तुझ्या बाहेर आहे ना? हा
अगं बाई कशी पाणी भरायला पडून तर भरून दिलं वरून हंडा पाडते, मलाच बोल अजून.
अगं काय मला बोल, तुझ्या एकटीचाच पडला का? माझा बी पडला ना. बरं मी का आले तुझ्या दारात? माझी डीपी खराब झाली म्हणून आले ना.
हंडा पाडून पाडून मलाच बोल परत.
बरं तुझ्या एकटीचा पडला का? माझा बी पडला ना. तुझाच पाडायचा असता मी माझा का पाडला असता सांग बरं?
आता कशी नीट बोलती, मागाशी किती तुरु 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 बोलत होती का?
मग तूच चालू झाली, माझा अंडा पाडला आणि माझा अंडा पाडला. तुला माझा नाही पडलेला दिसला?
मग पाडलाच आहे तुझा बघ.
माझा नाही पडलेला दिसला का तुला? हा मोठा कोणाचा आहे, माझा का तुझा सांग बरं?
अगं बाई फुटला बघ कोणाचा जास्त,
आ फुटू दे ना, मी काय करू? तू कुचके भांडे वापरते, जरा चांगले वापर.
मला नाही माहिती, मला आता नवीन आणून दे जा, काय पण कर.
मग मला तू आणून दे नवीन.
मी पाडला का तू पाडलाय का?
अगं पण मी हटकून पाडला का मला ते सांग. हटकून पाडला का मी हंडा?
काय खायला पडला ना तुझा बघ बरं.
माझा सोड, हटकून पाडला का मी ते सांग तुला. हा
अगं पण नेता येत नाही ना तर न्यावा नाही माणसानी, समजलं का?
इथून माग मी नेत होते, आजच बरा पडला. तुला देता आला सांग.
आता तुम्हाला काय मुद्दा म्हणून पाडला असन.
नाही नाही तुला देता नाही आलं डोक्यावर ते सांग ना.
देऊन देऊन मदत कर, ती हे कर, पाणी दे, तरी पण मलाच बोल. कशी बाई ग ही?
उचलत होता, उचलत होता का तुला हंडा? उचलत होता?
तुला उचलत होता ना मग तू जायचं ना एकटीने घेऊन, मला कशा सांगायला लावायचा?
हा आता मला काय माहिती तुला झेपणार नाही. हा मला काय माहिती बुट्टा खोंडेवरती हात जाणार नाही तुझा.
नीट बोल काय नीट मी बोलते ना, तू पण नीट बोल.
हा हा नीट बोल.
पाणी भरायला आली मदत केली तरी वरून मलाच बोल.
काय नीट बोल.
ऐकून घेते म्हणजे काय पण नाही खूप बोलू. एक तर मी आली तर आली, पाणी भरून दिला, उचलून नाही दिलं, वरून पाड आणि मलाच बोल. कसली बाई आहे ही?
अगं मग तेच सांगते, तुझ्या एकटीचा पडला का माझा बी पडला? मी हटकून पाडला का ते सांग मला. हा हटकून पाडला?
तुला कोण आहे माग पुढे बोलायला? माझी सासू आली तर धरीन ना बाई डोकं बिक आपटीन ना माझं.
हा आपटींना डोकं.
काय करायचं आता?
मग आपण जरा नीट नीट करावं. नीट द्याय देता येत नव्हता ना मला एवढं.
कशाला घेऊन जावं तू माझा?
नाही नाही मला एवढं कळतंय, उचलता येत नाही ना सरळ सांगायचं बाई मला हात काय माझा जात नाही, तू काय उचलून घे नाही तर राहू दे तसाच. मी माझा कसा बी नेला असता.
मदत करायची तुला? वा वा वा, किती हुशार बाई आहे. मदत करायची तुला, नसतं उचलून दिलं तरी पण म्हटलं असती कसली बाई आहे, उठाना पण मदत पण करा, वरून पाडून पण दिलंय. दो तुला चक्रा मारायचा का आला ते सांग ना बाई.
नाही नाही मी एवढी समजूतदार आहे, मला एवढं कळतंय. हात पुरला नाही म्हणून तू उचलून दिला नाही. हा
बघा,
अगं नेमकं काय चाललंय?
अहो तुमच्या सुनाचा हात पुरला नाही, तिला हंडा देता यायला नाही, दोन्ही हंडे पडले.
हं.
मग आता याच्यात माझं काय चुकलं सांगा तुम्ही.
अहो मी इथं कपडे धुत होते, हिचं
हा
अग तू तुझे तिथं पाणी नव्हतं काय तेव्हा इकडं आली पाण्याला?
काम.
आता तुम्हाला जसं माहितीच नाही मावशी, चार दिवस झाले आमची डीपी जाळाली, मग पाणी नाही, आता गुरांना पाणी लागतं, मग यावं लागतं ना.
अगं मग एक एक हांड्यान जख मारायची, दोन हांड कशाला घ्यायचं?
अहो मावशी मला दोन हंडे उचलत्यात, पण आता हिचा हात पुरला नाही, मग पडला हंडा, ठेवला ठेवला का लगेच पडला, त्या बाईने ठेवला वाकडा, मग मी काय करायचं सांगा बरं.
हा तुझी तुला नीट नाव सरून घेता येत नव्हता का? कस काय एवढा हांडा फोडून ठेवला?
आता एवढा मोठा उचलला, त्याच्यावरती बारका होता, हिने नीट द्यावा ना जरा साबूत.
का ग तसं केलं तो?
अहो मी नीट देईल तर माहितीये का, हे लय उचलता येत नाही ते सांगा की म्हणा.
कस
तिला उचला येत नाही मग तो काय झक मारायची तर?
मी नव्हतं देत पण तीच आली पाणी भरायली तर
हा ती ती पाण्याला आली, तिला म्हणाय तपल्या हांड्यान पाणी वा, दोन दोन हांड्या नेऊ नको. इथं दुसऱ्याच हांडा काय फोडून ठेवला? काय गरज होती का हांडा फोडायची आणि तुला उचलून द्यायची?
आपलाच फोडलाय तिने. आणि मी म्हणत होते नको घेऊन जा तरी तिने उचलला.
लाज वाटते का सांगाय आपलाच फोडा बिन लाजी का म्हणून फोडा ह्यो हांडा?
अगं कधी म्हणले
हा
अहो पण तुम्ही तिला पण बोला, तिला काय गरज आहे पाणी भरायला यायची?
तो नसता दिला तर तिने फोडा नसता, ती काय घरात आली असते का आपल्या?
परत म्हटली असती की नाही का कसली बाई आहे खडूस, कोणाला काही देत नाही, म्हणून मी तिला मी नको म्हटलं होतं तरी उचलला.
तेवढं तेवढं मी समजून घेते. हा तेवढं मी समजून घेते, नसता दिला ना तेवढं.
तशी म्हणून घेतलेलं परवडला असता. आता काय करायची, हांडा आणून द्या दोघी जणी.
त्या बाईला सांगा की तिनेच फोडलाय तो, उचलत नाही तर कशाला घेऊन जायचं का?
मी काय कारण मी काय कारण आणून द्यायचा? मी तुला अगं तू आधीच सांगायचं तुला झेपत नाही
तुझ्यामुळे मला बोलणे बसतं, समजलं का?
अजिबात तो बी बोलायचं नाही, तो बोलायचा नाही, जमन नाही बोलायचं.
म्हणून.
आधी हांड्या सुई लावा.
आता तिला सांगा, कारण मी काय काय माझी काय चुकी का? मी माझे माझे कपडे धुत बसले ते.
ही बघ, हे हांडा पार फोडून टाकला, मुंडा केलाय ना. काय गिन्यान गेलत काय तुमचं पार? का म्हणून फोडाय हांडा?
तिने तिने सांगायला पाहिजे होतं ना मला उचलत नाही. मी मी नेला असता का बरं, तर नेला असता का बरं, नसता
अगं पण तुला गिन्यान नाही होय?
दोघींनी गालवा करायचा नाही, हांड्या सुई लावा.
दिला तर.
हे पार मुंडा करून टाकलाय, काय गरज होती का?
हो का माझा बी फुटलाय, मी माझा नीट करीते, तिचा वा फुटलाय माझा, तिला देता येत नव्हता, तिने सांगायचं ना मग मला उचलत नाही बाई मी देणार नाही.
तुझा फुटला, आमच्या उपकरण फुटला, काय वर फुटलाय? कशाला दिला का तो हांडा?
हा
अहो पण तिला समजायला नको का? उचलत नाही ना, स्वतःला जमत नाही तर करावं पण नाही.
मला इथून माग नाही नाही इथून माग बरं मला जमलं, हा आजच बरं नाही जमलं.
स्वतःचा स्वतःचा फोड, दुसऱ्याचा फोड.
तिच्यासाठी झक माराय गेली आणि मग आपल्या घरचा हांडा फोडून ठेवला आणि तिने फोडा म्हणून सांगती. तो घरातून नसता दिला, तिने फोडा नसता.
मी घरातून थोडी ना, मी माझं इथं पाणी भरत होते, तिने येऊन घेऊन गेली, मला काय माहिती, म्हणून फक्त उचलून दिला.
अगं तुला विचारलं घेऊन गेली, एकाचं दोन काय सांगती?
काय उचललं का? काय विचारलं तुम्हाला?
हा अगं तुला विचारलं होतं.
आता ती खोटं बोलती. तुमचा तुमचा सुनावर विश्वास नाही, शेजारच्या बाईवर विश्वास आहे का?
अगं ग ओ मावशी जरा सुनाला आवरा, किती खोटं बोलती बघा.
बघ ऐक,
हा
अहो आता तुम्हाला खरं सांगते, मी माझं माझं कपडे धुते होती. ही बाई उचलली ते म्हंटली, मी फक्त म्हंटल बाई आमचं नको घेऊ, आमच्या आत्यांना नाही आवडत, तरी पण घेऊन चालली.
हा त्यांचं नाव सांगून दिलं आणि हंडा दिला. तिकडं उक्ती कांदा लावायचा, ते हिरबळ कामात मरती तर पडती आणि घरी बसले हे उद्या केला आणि आता तिने बळच नाही आला नाही का घरातून तो देऊन उद्योग करून ठेवला.
घरातून थोडी आणलं, इथंच ठेवलेला होता.
हा काय गरज नाही तू हंडा परत आणून दे मला नीट नीटका.
हिला कळायला नको का गं?
अजिबात मला गरज नाही. तू बिन त्याने बी काय करावाय सोय लावायचा हंड्याची, नाही जन्मभर थांबायचं नाही.
घे काय घे.
चल हा लगेच इथून.
अगं खोटं बोलती सासू समोर धडा धडा, लाज वाटू
हा
तू बोलते तुला लाज नाही वाटत का दुसऱ्यांची नेऊन भांडणं लावायची कामं करते?
दे. मला नाही लाज वाटत, मी नाही भांडणं लावत, तूच नाही गुणाची.
पटवून देऊ नका ते मला लागली
हा
अजिबात शायनिंग करायची नाही, एकीने पटवून द्यायचं नाही आणि मला पटणार सुद्धा नाही गाडी भरवी तुमचं.
बोलायला.
चला फुटा इथून. घ्यायला का नाटक करता?
काय
झाले तुमचे नाटक दोघीचे.
मलाच बोला,
चल हाल, नाही तर देईन धोका देऊ.
मलाच बोला. तिला अक्कल आहे का ती
चल तिकडे.
आज जा जा
बाईला?
चला आगापणा करते मग.
राहू दे.
आता तू कोण चालले हो माघारी? कोण चालले का? चल हो माघारी. शहांड्या सोय लावा आधी.
आता माझ्याकडून काय एकटीकडून फुटला का मावशी? हा
ह्याच्यामुळे अशी शेजारी दारात नाही उभा करा पाहिजे. मी तर कोणा दारात सुद्धा नाही जात आणि बाकीच्या न्यायची नाही अशी जखमारी करायची ना.
बरं मी काय हटकून केलं का मावशी? हा तुम्हीच सांगा, हटकून केलं का?
मला पटवून देऊ नको. तो घरात बांधणं लावून दिल्यासारखं काम केलं. मी सांगते ना, मी आधी तर कुठं जात नव्हते कोणाला खेटाय सुद्धा, आणि बाकीच्या नेऊन घरात बांधणं लावून द्यायचे काही. ही शेजाऱ्याच करतो असतं काय असं?
बरं बरं हे बघा, नको ते उगा बोलू नका, मी काय भांडण नाही लावून दिलेले.
तुझ्या फायद्यासाठी आणते तू. हा हा तू आता डायरेक्ट म्हणली तुमच्या सुनाने दिला मांडून आणि तिचा हात नाही पुरत आणि तिने वर मांडला.
फक्त तुमचा हंडा देते नीट.
बरं मांडला तिने वर, तुला काय गरज होती का मग तिच्या कोण घ्यायची? तपली तो झक मारायची ना.
बरं बाई चुकलं माझं, पण माझ्या पण माझ्यात भांडू नका.
हा मग असंच मारायचं.
पण ती तुमची सून किती खोटं बोलते तुमच्या तोंडावर ते बघा. हा तेव्हा तागात शायनिंग पटून बिटून देत नाही तुम्हाला.
आता असली शायनिंग करायची नाही, पटवून द्यायचं नाही.
खरं काय ते सांगते, खरं काय ते सांगते तुम्हाला.
मग काय चाललंय तुझं? हा
हंडा देते मी नीट करून, जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या पाच पन्नास माझे.
हा आणि मग कशाला पटवून देते माझी सून असेल माझी सून तशी माझी माझी चांगली आहे मला. तिला काय घरात सांगायला लागते तू? मला कळत नाही काय?
असं ना, जाऊ द्या मग, जा तुम्हाला नाही तुम्ही जा भोगताना तिचं खोटं बोललेलं तेव्हा तुम्हाला कळेल, मग तेव्हा माझं नाव आठवा.
मग तू लागले पटवून द्यायला इथं नुकसान करून.
मी देते तुमचा हंडा नीट करून.
काय गरज नाही मला तेवढं हात नीट करून द्यायचं जाग्यावर.
हा देते ना, मला काय हंडा नीट करायला तुमची किरकिर ऐकण्यापेक्षा हंड्याला पाच पन्नास मी घातलेले परवडते.
मला तुमची सून किती खोटं बोलती, बोलू पुरते.
मी हायच ती खोटं बोलती,
अगं तिच्या आई बापान शिकेल असेल तिला खोटं बोलायला, आणि तू बी तिच्या मागे शिक.
मी काय शिकू? मी खोटं बोललोच नाही, मी काय नाही खोटं बोलत.
मग का पटवून देते मला?
राहू द्या बर, जाऊ द्या मरू द्या, मला काय ऐकायचं नाही तुमचं.
हा
मी देते म्हणलं ना हंडा तुमचा भरून, तुमच्या दारात येत नाही आणि काहीच होत नाही.
हा मग किरकिर करू नको, किरकिर आणायची नाही. तेवढी पहिली हांड्या सोय लावायची.
हम्म देते उद्याच आणून देते.
तुझा फुटला तुझ्या कामासाठी फुटला, आमचा फुटला काय गरज होती का आमचा पडायची? हा
मी नाही फोडला बाई हटकून, जाऊ. मी तुम्हाला म्हणलं ना हंडा देते, कशाला उगत अंडता?
अजिबात मला पटणार नाही. लगेच पाहिजे ताबडतोब माझा नावाचा हांडा.
लगेच काय दुकान चालू आहेत का काय आता?
मग काय दुकान बंद झाले काय?
मी जा मी काय लगेच चालले गावात, मला गावात जायला सोयबी नको का?
हा
का सगळे घरचे माझ्या घरीच बसलेले.
तुला पाणी न्यायला सोय होते, हांडा फोडा सोय होते ना, आता हांडा आणून द्यायला सोय नाही काय?
बरं बाई देते आणून, तुमच्या नादी लागून काय फायदाच नाहीये.
हा
हा देते मी माझा हंडा आणून, जाऊ द्या मरू द्या.
पण तू तुझ्या फायद्यासाठी आलते ना डबल हांडा न्यायला, बारीक घ्यायचा नाही एखादी बकेट न्यायची हातात, तुला पाणी लय न्यायचं तर बकेट न्यायचं.
अगं बाई चुकलं नाही येत, तुमच्या दारातच येत नाही, तुम्हाला गरज लाग.
हांड्याचे नुकसान करून बसली आणि मला काय काय नाही परत म्हणते देते तुमचं आणून आणि तुमची सुना आगावी म्हणजे मला पटवून देते काय?
मी नाही पटवून देत तुम्हाला, पटवून देत नाही आणि तुम्हाला काहीच सांगत नाही. जाऊ द्या, मरू द्या, मी हंडा देते आणि मी माझी जाते.
जा घाल मग, निघ लगेच, लगेच जायचा आणून द्यायचा.
हा निघ लगेच.
इथं माग मोरा बघाय सुद्धा नाही, पंचायती करू नको, जा घाल.
हा देते आणून, देते देते.